मध्ये ज्यांनी दैदिप्यमान काम केलं असे आपल्या सर्वांचे मार्गदर्शक, त्यांच्यामध्येच काम करण्याची सचोटी, हातोटी आणि कसोटी त्यांनी उत्तमपणे मेंटेन केलेली आहे. असे सर्वांचे आदरातिथ्य, ज्यांचं काम हृदयापासून अंतःकरणामध्ये आहे, समाजामध्ये खोलवर जाण्याची त्यांची विचारशक्ती आहे आणि प्रत्येकाला समजून घेऊन प्रत्येकाच्या कामापर्यंत पोहोचून आणि BDO म्हणून त्यांनी चांगलं काम केलेलं आहे आणि त्यांचा खूप अभ्यास आहे. अशा भावी खासदार साहेबांना आपण सर्वांनी चांगल्या प्रकारे पाठिंबा देऊन राजन शिंदे मित्र परिवाराच्या वतीने या ठिकाणी त्यांचे आभार मानते.
आपल्या शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे भावी खासदार माननीय भाऊसाहेबजी वाकचौरे यांच्या दौऱ्यामध्ये खऱ्या अर्थानं 2 तास लेट झालो आणि साहेब लवकर वेळेवरती निघाले होते आणि रस्त्यामध्ये लोक म्हणजे लोकांना कळालं तरी थांबा. आणि साहेबांचा स्वभाव एक आहे, दोन माणसांनी नाही एक माणसाने जरी हात केला तर त्या ठिकाणी थांबणार. मी सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो साहेबांच्या वतीनं. आणि चंदूभाऊंनी जे सांगितलं, आजचा जो राजकारणाची जी खिचडी चालू आहे, सर्वकडं दम देऊन दमदाट्या करून आणि कोणत्याही प्रकारचं आमिष कुठेही दाखवून लोकांना जमा करण्याचं काम त्या ठिकाणी चालू आहे. आजही मी जसं चंदूभाऊंनी जो तपास केला, मी सुद्धा तोच हे केला बा, आताच्या शेवटच्या क्षणाला हे लोखंडेंकडे जर 1 रुपया नव्हता आणि काही नव्हतं तर ते पैसे आले कुठून? कुठं गेलो का 3 कोटी, 2 कोटी, 1 कोटी पत्र नारळ, आमचे 2-4 जण त्याच्यातच गोळा करायला, पण त्यांना माहीत नाही का ह्याच्यावर निधी आला आहे की नाही. फक्त कुठेतरी पत्र एक दिलं की ते पत्र घेऊन फिरतायत. परंतु माझी एक प्रामाणिकपणे इच्छा आहे की आपण ज्या टायमाला कोणताही निधी आणतो त्या निधी आणल्यानंतर त्याची वर्क ऑर्डर असते, त्या कुठल्या प्रकारचे वर्क ऑर्डर त्या ठिकाणी नाही आणि फक्त एक कामाचा नारळ फोडण्याचा जुमला, त्याच्यामध्ये त्यांच्या ते 2 गट पडलेत. एक सकाळी उद्घाटन करतो, एक संध्याकाळी करतोय. त्यांनाच माहिती नाही मी किती पैसे दिले, याला दुसऱ्याला माहिती नाही मी किती पैसे दिले. त्यामुळं याच्यावरती भूलथापाला बळी न पडता तसं बरं जवळजवळ आज रमेश भाऊंनी सांगितलं की थोरात साहेबांनी साहेब खऱ्या अर्थानं ही मी पण बघितलं, मी 1-2 मिटिंगाला मला पण नेलं होतं आमच्या गावामध्ये, त्या ठिकाणी नवनाथ आरगडे आणि सांगळे त्यांच्याकडे दिलेली, यांच्याकडे इकडली जबाबदारी आहे. मी जे बघितलं तर साहेब त्यांच्यात सुद्धा गटामध्ये तुमची मागणी, म्हणजे थोरात साहेबांकडे जे कार्यकर्ते ते सुद्धा म्हणतात वाकचौरे असेल तर आम्हाला सांगा, हे दुसरं कोणी आणू नका. म्हणजे ही शब्द टाकणारी, कारण हे जे जुनं काम आहे, तुम्ही जसं सांगता जे मी थोडं पेरलं ते उगलं, परंतु जेवढं पेरलं होतं त्याच्यापेक्षा दुपटीनं उगाय पाहिजे होतं. कारण जी जी कामं केली ती आजही आपण जे पुस्तकं आम्ही आता साहेबांनी छापलीत ते आम्ही वाटणार आहोत. आणि जी जी कामं केली ती जे अनेक स्कीमा असतील, आता हे 2000 रुपये शेतकऱ्यांना चालू आहे, त्याची सुद्धा साहेबांनी अंमलबजावणी त्या टायमाला केली होती. आणि काँग्रेसचं सत्ता असताना साहेब ज्या कमिटी होते की तिथं म्हणजे ज्या काँग्रेसच्या विरोधकांनी सुद्धा त्या कमिटीमध्ये साहेबांना घेतलं होतं. एवढा मोठा अभ्यास आणि 6वा नंबर त्या टायमाला साहेबांचा या देशामध्ये आला होता. आपण त्यांचं कौतुक केलं पाहिजे. आणि दुसरी गोष्ट साहेब, तुम्ही सांगितलं 2 तालुक्यात आपण लाखाचे माहिती म्हणजे फार मोठी दुसरी अपेक्षा, लोक नाहीच म्हणते दुसरा, त्यांचेच त्यांना विरोध. आज कालची बातमी शिर्डीमध्ये त्यांचीच त्यांना लोखंडांना तिथं विरोध झालाय की हा माणूस नको. मी या 5 वर्षाआधी केला होता साहेब. मी तुम्ही म्हणजे दुसऱ्या ह्याच्यात मी आमचा जीव तुमच्या म्हणजे आमचं जरी कुठं हे होतं, पण मी सातत्यानं टीव्हीवरती त्यांनी झळकून टाकलं होतं. तर विरोध केला होता. का विरोध केला होता की हा माणूस शेवटच्या क्षणाला या ठिकाणी येतो आणि काहीतरी सांगून आता तर त्याला लोकांनी टाळले. म्हणून आजची जी राजन भाऊंनी त्या दिवशी मला भाऊ मला म्हणजे थोडं आश्चर्य वाटलं. आमचे भाचे म्हणजे भाऊ आमचे भाचे आहेत. आम्ही म्हटलं ही शर्यत बैलगाड्या शर्यत तिकडं का ठेवली बा आपल्या इथं? म्हणजे मला थोडंसं म्हणलं इकडं आपलं महादेव मंदिर मोठं आहे, खांडेश्वर मंदिर, या निमित्त शिवरात्रीच्या निमित्त ठेवली असते आपण. परंतु नंतर कळालं की सगळं तालुक्यातील मित्रमंडळ मोठं आहे म्हणून त्या गोष्टी व्यवस्थित ठेवलं. अतिशय सुंदर साहेब त्या दिवशी कार्यक्रम एवढा मोठा झाला आणि हजारोंना पब्लिक त्या ठिकाणी होती. माननीय थोरात साहेब होते, तांबे साहेब होते, ते सुद्धा भावावरून गेले की हे काय वा, म्हणजे पहिल्यांदा मी हे बघतोय सगळं म्हणे. म्हणजे असा एक तुम्हाला युवा नेता चांगला या ठिकाणी भेटलाय. परंतु सर्व करीत असताना भाऊ थोडंसं म्हणजे मी आमच्या यांना बोललो सकाळी की भाऊला आपल्याला आवरावं लागेल थोडंसं आणि त्या योग्य वेळेला भाऊला उतरावं लागेल. आधी जास्त हे करू नका, योग्य वेळेला आपल्याला जी हे असती प्यादा तो योग्य वेळेलाच उतरावा लागतो. म्हणून आजच्या या ठिकाणी आपण सर्वजण खऱ्या अर्थानं मोठ्या संख्येने बरेच लोक निघून गेले. मी आपणा सर्वांचं मनापासून आभार मानतो. आणि यापुढे जसं भाऊनी रमेश भाऊनी सांगितलं, इथं साहेबांना गुंतून नाही ठेवायचं आपल्याला. sangamner आणि अकोला हा भरपूर पाठिंबा मोठा आहे. आपल्याला नेवासा, श्रीरामपूर आणि कोपरगाव या ठिकाणी आपल्याला जाऊन आपल्या 5-5 लोकांची करून निकालावं लागेल. साहेबांना मोठ्या मताधिक्याने निवडून द्यावं लागेल आणि उद्याचा भावी खासदार हा शिर्डीतून पहिला निकाल या देशामध्ये लागेल अशी या ठिकाणी ग्वाही देतो. साहेब पुन्हा एकदा आपलं या ठिकाणी आला आभार मानतो. धन्यवाद.
जे सर्व संगमनेरच्या आणि सर्व श्रीरामपूर असेल, नेवासा असेल, त्या ठिकाणी सर्व आपला मित्रपरिवार आहे. त्या ठिकाणी सर्वीकडे चर्चा केल्या असता एकच रिझल्ट निघतो, फक्त भाऊसाहेब वाकचौरे साहेब, बाकी त्याला नो ऑप्शन. म्हणजे साहेबांचं काम एवढं भारी, प्रत्येक गावात गेलं, वाडी वस्ती गेलं तर प्रत्येक ठिकाणी सभा मंडपाचं असेल, देवळाचं काम असेल, सामाजिक रस्त्यांचे काम असेल, हायमॅकचे असेल, लाईटचे काम असेल, प्रत्येक ठिकाणी साहेबांचं नाव आज पण म्हणजे जिथं फिक्कट नाव झालेलं आहे तिथं पण त्या लोकांनी आता मेंगळवाडी भाग आहे, सावरचोळ भाग आहे, त्या ठिकाणी आम्ही खूप फिरतो. त्या ठिकाणी त्या सर्व युवक कार्यकर्त्यांनी ते नाव एकदम डार्क केलेलं आहे की साहेबांचं ते खरं म्हणजे केलेलं जे अस्तित्व आहे ते फिक्कं व्हायला नको, त्यासाठी साहेबांचे ते आता या ठिकाणी सर्व उपस्थित मित्रपरिवार घारगाववरून असेल, कानवडे परिवार निमगाववरून असेल, पेमगिरीवरून आहे, कळसवरून आहे, करेगाव, निमोन, पंचक्रोशी, रायतवाडी, संगमनेर खुर्द आणि त्यानंतर सर्व उपस्थित आपले सर्व मान्यवर, तर सर्वांच्या वतीने एकच ग्वाही देतो की आमचे कुटुंब प्रमुख, तालुक्याचे जनक तसेच निळवंडे धरणाचे जनक बाळासाहेबजी थोरात साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्व भाऊसाहेब वाकचौरे साहेब यांच्यासाठी पूर्ण एक मताने, एकनिष्ठेने ताकद लावून 100% त्यांना 1 लाखापेक्षा जास्त मताने निवडून आणण्याचा निर्धार करतो. आणि साहेब, तुम्ही वेळात वेळ काढून खूप तिथं अजून लोक गोळा झालेले होते, बरेच जण निघून गेले, त्यामुळं 10:30चा टाइम होता, मी सर्वांना 6:30 तर फक्त टाइम टू टाइम देत जा.
नाही, आता डायरेक्ट
खूप
खासदार झाल्यावरच मोठा कार्यक्रम.
आपल्या कार्याचं गौरव खूप लोक करतात.
विजय सभा.
सर्व जमलेले होते या ठिकाणी, सर्वांनी टाइम दिला, सर्वांचे एकदम चांगल्या सगळ्या गोष्टी आहेत. साहेबांसोबत आपण 100% कुठं पण कधी पण सर्व ठिकाणी तयार आहे आणि पूर्ण तालुक्याची प्रचाराची जबाबदारी.
राजन दादा, तुम आगे बढ़ो.
धन्यवाद साहेबांना.
प्रत्येक या ठिकाणी माझ्यावर बसलेला, समोर बसलेला प्रत्येक मुलाचा मुलाचा आणि कामगिरीचा माणूस बसलेला आहे. त्यामुळे सर्वच जण आमच्या भगिनी, माझी पंचायत समिती रोहिणीताई आणि सर्वच, त्यामुळे राजन शिंदे यांनी सर्वांना आपल्याला या ठिकाणी एकत्र केलं, तुला देखील नमस्कार. खरं म्हणजे या ठिकाणी आपण सर्वजण अत्यंत उत्साहामध्ये जे आलेले आहात ते बघून, ते ऐकून, ते पाहून मी खरोखर खूप खूप आनंदी झालेलो आहे. तोच मागचा आपला माणूस आपल्यासाठी तीच भूमिका घेणार आणि तीच भूमिका घेऊन आम्ही खरं म्हणजे मी माझं कौतुक केलं, चंद्रकांतनी केलं आहे आणि अगोदरच्या वक्त्यांनी रमेश गुंजाळ यांनी केलेलं आहे. हे बरोबर आहे की उभी हयात या मतदारसंघाशी जी माझी जुळली, जन्मानं जुळली. मी प्रशासकीय कामकाज करत असताना sangamnerला BDO असेल, राहुरीला BDO असेल, चंद्रकांत साहेबांना डेप्युटी असेल, शिर्डीला मुख्य कार्यकारी असेल, या मातीशी जी नाळ जुळली ती नाळ कुणी तोडू शकणार नाही आणि कुणी पुसू शकणार नाही. मगाशी म्हटलं, राजन म्हटला की नाव पुसायचं कामही झालं आणि तोडायचं काम झालं. पण आता तुम्ही म्हटलं आता खरी शॉक देण्याची वेळ आलेली, त्या सगळ्यांना आपण शॉक देणार आणि शॉक दिल्याशिवाय आपण आता काही थांबणार नाही. तर मित्रांनो, ती माझी चूक होती, पण मला एक त्यावेळेला असं वाटून गेलं होतं, चाटून गेलं होतं की पक्ष या गोष्टी पाहणार नाही, फक्त आपला माणूस बघतील. पण ते झालं उलटं, वातावरण निर्मिती झाली, अनेक गोष्टी झाल्या, पण ती चूकच होती, ती मी मान्य केलेली आहे, तो विषय संपलेला आहे, क्षमाही मागितलेली आणि आजही तुमची क्षमा मागतो, लेट आल्याबद्दलही मागतो. म्हणजे रात्री 2-2:30 वाजले मला आणि सकाळी मी उठलोच, माझ्या तयारी बरोबर सचिनचे पावबाकीचे सारखे फोन चालू होते, कुठे कुठे कुठे, 9 वाजेपासून मी सांगत होतो. या कारणास्तव वेळ होतोच, त्या तरी मी खूप प्रयत्न करतो वेळ जाण्याचा, काय वेळेला होतो, माणसाला तोडता येत नाही. ती भेटणारी माणसं खूप लांबून आलेली असतात, कामानिमित्त आलेली असतात, काही भेटीसाठी आलेली असतात, असू देत. परंतु या ठिकाणी सांगितलं पाहिजे की गेली 10 वर्ष खऱ्या अर्थानं मला असं वाटलं होतं की ज्यावेळेला मी खासदार होतो त्यावेळेला शिवसेनेचा खासदार होतो, त्याच घरी आलेलो आहे आणि त्याच वेळेला मी चांगलं काम करू शकलो. एक मनामध्ये असा भाव होता की बाबांची सेवा असेल, त्या मातीचं प्रेम असेल, तुमच्या सर्वांचे आशीर्वाद असतील, आणि असं मला एक वाटून जायचं की आपण खूप चांगलं काम केलेलं आहे, तुम्ही म्हणता. आणि मग आपण पुन्हा प्रवाहाबरोबर जाऊन आपली ही सारी माणसं, त्यावेळेला 3 कॅबिनेट मंत्री होते, वेगवेगळ्या अनेक त्याला कंगोरे आहेत. आणि मला असं वाटलं की आपण प्रवाहाबरोबर जाऊन आणखी याच्या पक्षी दुप्पट काम करू, राज्य सरकार आणि केंद्र. ते सर्व उलटे फासे पडले गेले आणि उलटे फासे पाडले गेले, ते झालं. आता तो इतिहास जमा विषय झालेला आहे. पण तरी मी आज आणि 2014ला मोदी मोदीचं नाव घेऊन मला दूर करण्यात आलं. पण जरी मला दिलं असतं त्यावेळेला मी काँग्रेसचं राज्य होतं आणि मी सेनेमध्ये होतो, तरी चांगलं काम करू शकलो. आणि मोदीचं असतं तरी मी चांगलं त्याच्यात पट 10 पट काम करू शकलो असं. आणि मला करायला शक्यता होती. मोदींचे माझे संबंध होते, मोदीचे भाऊ माझे खास मित्र आहेत, त्यांचं घर सगळ्या गोष्टी मला माहीत आहेत. त्यामुळे त्या का शेवटी संबंध ह्या त्या गोष्टी खूप असू शकतात, तसं काय असं असण्याचं कारण नाही. पण आज गेली 10 वर्ष हा मतदारसंघ अत्यंत मागं गेलेला आहे. याचं दुःख मला आहे, तुम्हा सर्वांना. एक निष्क्रिय माणूस जो 13 दिवसात खासदार झाला, आपल्या जनतेनं त्याला दिलं गेलं आणि त्यांनी काही केलं नाही. त्यांनी पहिल्या ठिकाणी कर्ज लांब असताना हेच केला धंदा की शेवटच्या 2 महिन्यात उद्योग करायचे, जनतेला भूलभुलाया करायचा आणि निवडून यायचं. आजही देखील तोच भूलभुलाया करायचा प्रयोग झालेला आहे. चर्चेत आता सांगितलं की अनेक गोष्टी ही करायची होती, तर 10 वर्षात करायची होती ना, 10 वर्षात गावागावात जायचं होतं की ज्या माणसाला कोणी पाहिलं नाही त्यांनी स्वतःला अजून गावाची नावं माहीत नाही. मी तर नेहमी चॅलेंज करतो की त्या माणसाला आणि येणाऱ्या कोणत्याही माणसाला, तो सेवा असं नाही कोणीही होते, माझ्या डोळ्याला पट्टी बांधायची, त्याच्या डोळ्याला पट्टी बांधायची आणि या मतदारसंघामध्ये कुठेही कुठेही कोणत्याही डोंगरात कोणत्याही कपारीत मला नेऊन सोडायचं. मी सांगेल की ही कपारी कुठली आहे, हा डोंगर कुठला आहे, ही वाडी कुठली, ही वस्ती कुठली, इथली माणसं काय आहेत, त्यांचे प्रश्न काय आहेत, इथले विषय काय आहेत, हे सांगण्याचं आणि तिथलं राजकारण काय आहे हे सांगण्याचं काम मी करीन. आजही माझी त्याला कोणाला येणारं आव्हान आहे, कारण या मातीशी मी जोडलेलंच आहे, पाहिलेलंच आहे, राहिलेलंच आहे, जगलेलंच आहे. असं कुठलंच गाव नाही की ज्या गावात मी गेलो नाही, कुठलीच वाडी नाही, वस्ती नाही की मी गेलो नाही. आणि त्यामुळं हा जन्मापासूनचा परिचय ही एक माझी पुंजी आहे, संपत्ती आहे आणि या आपल्या समाजसेवेला किंवा आपल्या सेवेला ही मला उपयुक्त ठरणार. आणि म्हणून भविष्यामध्ये आता खूप असे विषय येतील, आता आपल्यासमोर आणले जातील, आम्ही हे करू, ते करू, ते करू, आपलाच माणूस पाहिजे, नेलंच पाहिजे, हे केलं पाहिजे. अनेक लोक राजकारणातून सत्ता धंदा फार जोरात चालू आहे, माणसं आयुष्य नाही. या sangamner खूप अतिक्रमण करायचा धंदा चालू आहे काही ते अतिक्रमण देखील हाणून पाडायचे आता जबाबदार आहे. आणि खऱ्या अर्थानं मी सांगतो की खऱ्या अर्थानं या तालुक्याचा मी म्हणजे त्याचा साक्षीदार आहे. या तालुक्याचा विकास खऱ्या अर्थानं जर चांगला केला असेल आणि चांगलं माप जर जनतेच्या हातात दिलं असेल तर ते बाळासाहेब थोरातांनी दिलेले प्रामाणिक माप दिले त्यांच्या हातात. आणि खऱ्या अर्थानं मी बघतोय सर्वच गोष्टी त्यांचे कारखाना काढा, त्यांच्या शैक्षणिक संस्था काढा, इतर सर्व काढा की जेथे कुठेही महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी भट्टा आहे, अनेक ठिकाणी भट्ट्याचे व्यवहार आहेत, अनेक गोष्टी आहेत, पण निष्कलित असलेला जर कारखाना असेल, सहकार असेल, तो फक्त फक्त या तालुक्यामध्ये, हे मी जाणीवपूर्वक या ठिकाणी सांगतो. आणि या निमित्तानं रमेश म्हणाले, खरं म्हणजे त्यांनी म्हणजे निवडणुकाचे बिगुल अजून वाजायचं असं वाजलेलं आहे, त्याच्यावर जी तयारी केलेली आहे तिला मी खऱ्या अर्थानं सलाम करतो. आणि मी तयारी गेली 10-15 दिवसापासून ऐकतो, अनेक जण मला सांगतात की अशा प्रकारे चालू आहे, तशा प्रकारे चालू आहे. आणि जर या तयारीने राहिलं तर आपण सारे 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 चितपट करून टाकू, आजही करू आणि उद्याच्या कालखंडात करू, हे मी या ठिकाणी सांगतो. खरं म्हणजे या ठिकाणी आपल्याला सर्वांना सांगितलं पाहिजे की गेली 10 वर्ष जो सत्यानाश झालेला आहे हा आपल्याला सत्यानाश भरून काढायचा आहे. सर्व कामं आपली वाया म्हणजे 10 वर्षाचा गॅप, विकास कामांचा गॅप असेल, त्या संबंधानं आपल्याला खूप काम करायचं आहे. खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांविषयी चर्चा झाली. मागच्या लोकसभेमध्ये मी ज्यावेळेला होतो त्यावेळेला शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये याच्यावर माझ्याशी एका देशाच्या एका मुख्य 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 माणसाचं भांडण झालेलं आहे. ते कधी का झालं तर तो तुम्हाला आता विषय मी इथे चर्चेत घेत नाही, परंतु याच्यावर माझ्या मनात जे काही आहे चिंतन आहे, मी ज्याला खासदार होतो त्याला मी दोन गोष्टी प्रमुख जे कायदे मांडायचे अधिकार होते त्यामध्ये पहिला कायदा मी मांडला होता की या देशातला शेतकरी असंघटित आहे. संघटित 8 तास काम करणारा माणूस, 6 तास काम करणारा माणूस आणि अर्ध वर्ष न काम करणारा माणूस, सुट्ट्या घेणारा माणूस, त्याला मात्र सर्व सरकारच्या योजना आहेत, त्याला औषध आहे, त्याला दवाखाना आहे, त्याला पेन्शन आहे, त्याला ग्रॅच्युटी आहे. पण जो या मातीशी तोही कष्ट करतो, तोही श्रम घालतो, जो 24 तास या मातीशी कष्ट घालतो त्याला पेन्शन योजना का असू नये, हा कायदा मी लोकसभेमध्ये मांडलेला आहे, तो आजही लोकसभेच्या पटलावर आहे.
दुसरा मी कायदा मांडला, या देशामधील शेतकऱ्याला काही राज्यामध्ये आहे की 24 तास वीज मोफत दिली जाते, काही राज्यात दिली जाते. या देशातील शेतकऱ्याला 24 तास वीज मोफत का देऊ शकत नाही आणि तो कायदा आपण का करू शकत नाही, हे कायद्याच्या रूपात सांगायचं काम मी केलेलं आहे, सांगितलेलं आहे. आणि खरं तिसरं मी प्रश्नाच्या रूपाने ते कायद्याच्या रूपात सांगितलं, पण प्रश्नाच्या रूपामध्ये मी सांगितलेलं आहे की स्वामीनाथन आयोग तो 2004-5ला केलेला आहे, त्या शिफारशी लागू करण्यासारख्या आहेत, योग्य आहेत, पण त्या शिफारशी लागू करण्याची अनेक वर्षाची मागणी सरकार का पूर्ण करत नाही हा प्रश्न मी लोकसभेमध्ये विचारलेला आहे. त्यावेळेला जे राज्यसभेवर आपले त्यावेळेला जोशी शेतकरी संघटने त्यांनी माझी पाठ थोपटली आणि सांगितलं, फार छान तुम्ही विचारलं, चांगलं बोललात, शेतकऱ्यांच्या बाबतीत मला काही सांगण्याची गरज नाही. आणि मी आजही देखील सांगतो की या देशातला शेतकरी जगला तरच आपण जगणार, या देशातील शेतकरी सुखी असला तर आपण सुखी असणार आहे. आज कुठे आत्महत्या पाहायला मिळते, कुठे कोण अडचणीत पाहायला मिळतो, कुठेही नाही पाहायला मिळत. कामगार देखील सुखी आहेत, सर्वजण सुखी आहेत, पण सर्वात जर कुणी दुःखी असेल तर तो खऱ्या अर्थानं शेतकरी दुःखी आहे. आज आत्महत्या या देश राज्यामध्ये काही लाखामध्ये गेलेल्या आहेत, काही हजारात रोज घडतात. आणि याचं जर कुठे जर संशोधन झालं नाही, आपण मुळाशी जर गेलो तर त्याची कारणं कर्ज असेल, त्याची कारणं लग्न असेल, त्याची कारणं आजार असेल, हजार हजार काही रकमांच्या विदर्भ मराठवाड्यामध्ये काही लाखाच्या लाख 2 लाख त्याच्यासाठी आत्महत्या करायला लागलेल्या. हा विषय अत्यंत चिंतनाचा विषय आहे. तर म्हणजे सरकारला या विषयावर जागच यायला पाहिजे. खूप गोष्टी अशा आहेत. आता विजेच्या बाबतीमध्ये मी फिरतोय तेव्हा माझ्या असं लक्षात आलं की सरकारने ही विजेचे जे सौर ऊर्जेचे पंप आपण त्याला दिले जातात, त्यात बऱ्याच अटी घातल्या, त्या अटीमुळे ते मिळूच नाही. आणि मिळालं तर ठीक आहे, त्याला सबसिडी आहे, त्याला बाकीच्या गोष्टी आहेत. पण मी म्हणतो हेच जर सौर पंप एका देशातील साऱ्या शेतकऱ्यांना फुकट दिलं तर काय त्याला वीज मिळेल. मला अनेक शेतकरी असे भेटले की ही वीज त्यांना आमचं भलं आहे म्हणे, आम्हाला काही गरज नाही म्हणे सरकारकडे ते वीज. मला अनेक शेतकरी असे त्यांनी घेतले, आमची 24 तास वीज वापरून शिल्लक राहते, आम्हाला बटन दाबायला लागत नाही, वायरमनचा व्यवहार नाही, वीज बोर्डाचा व्यवहार नाही. अशी योजना का सरकार आणू शकत नाही? आणि ही व्यवहार आणायला जे पळून गेलेले जगामध्ये जे लोक आहेत हरामखोर, काही ज्यांच्या कर्जमाफी गेल्या इथल्या उद्योगपतीच्या, ते एकामध्ये हा सारा व्यवहार होऊ शकतो.
एकामध्ये ही योजना कार्यान्वित होऊ शकते याचा विचार नाही. घुबडं अरे म्हणजे काही वेगळ्या पद्धतीनं चर्चा करतील, वेगळ्या पद्धतीनं डॉमिनेट करायचा प्रयत्न करतील, वेगवेगळी कारणं सांगतील. हे भूल जसं हा हरामखोर आता फिरतोय ना, हे बोर्ड लावीत 2000, 2 कोटी, 100 कोटी, अशा प्रकारचे काही घुबडं असे वेगळ्या प्रकारचे वाकचौरे, असे वाकचौरे तसे, आज आता हे होणार आहे, ते होणार आहे, ते जाणार आहे. किंवा ते हरामखोरांचे पैसे घ्या, परंतु मत फक्त मशालीला टाका. मशाल देखील ही महत्वाची आहे. मशालीचं चिन्ह आजही लोकांच्या म्हणजे ग्रामीण भागामध्ये शिवसेनेबद्दल, उद्धव साहेबांबद्दल खूप प्रेम आहे, परंतु मशालीचं अजूनही आमच्या वस्त्यांमध्ये त्यांचा टीव्हीशी संबंध आहे, त्यांचा वाचनाशी संबंध आहे, अशा काही वस्त्या आहेत. त्यांना समजून सांगण्यासाठी तुम्ही मात्र असं साहेबांनी सुरू रमेश साहेबांनी सांगितलं, कारण एका मतदाराच्या पाठीमागे एक कार्यकर्ता 50 हे बरोबर त्यांना सांगणार आहे. म्हणजे एक पान जसं आहे ना मतपत्रिकेचं, त्या मागे एक एक माणूस त्यांनी ठेवलेला आहे. त्यामुळे ही तालुक्यामध्ये अडचण येणार आहे. पण बसलेल्या सर्वजण तुम्ही इथे खूप मोठमोठी माणसं आहे, तुम्ही तुमचे चेहरे माझ्या सर्व ओळखीचे आहेत. म्हणजे तुम्ही आज समजू नका, एक प्रत्येक चेहरा माझ्या ओळखीचा आहे, म्हणजे प्रत्येक चेहऱ्याशी माझा संबंध आलेला आहे. पण त्यामुळं तुम्ही खूप चांगलं काम करणारी माणसं इथे एकत्र आहेत. तर आपण ही सर्व हा विचार मी जो सूचित केलेला आहे की फक्त फक्त चिन्हाचा आपल्या रूट लेवलला झोपडीमध्ये पोहोचण्याचं काम आपण सर्वांनी करावं अशी या निमित्ताने आग्रहाची विनंती करीन. आणि खरं सांगतो, करीन तर करीन, तुम्ही मला निवडून, कारण आता प्रत्येकाने म्हटलं भावी खासदार, प्रत्येकाने म्हटलं फिक्स खासदार. हा मी तुम्हाला अगदी वचन देतो की मी करीन तर करीन, सोनंच करीन. सोनं म्हणजे सोन्याची कौलं नाही आणणार, परंतु सोन्यासारखंच काम करीन, सोन्यासारखंच काम करून दाखवीन. आणि माझी सर्व शेवटच्या श्वासापर्यंत शक्ती पूर्णपणाने तुमच्या ताकदीवर, तुमच्या आशीर्वादानं, प्राणपणानं सर्व विषय करण्यासाठी. ते पाटपाण्याचे प्रश्न असतील, हे नाटकं करतात. निळवंड्याचं कुणी केलं? निळवंड्याचं खासदार भाऊसाहेब वाकचौरे केले, छाती ठोकपणे सांगतो, मीच केलं. माझं ते पुस्तक आहे, दाखवलं पुस्तक, आहे पुस्तक आहे निळवंड्याचं. मी खरं म्हणजे पोचू शकलो नाही, त्याला सोशल मीडिया नव्हता, त्याला प्रिंट होता, म्हणजे प्रिंट मीडिया होता, त्याच्यात बातम्या द्यायचं, काय आल्या काही नाही आल्या. आणि आता ते म्हणतोय मी केलं, मी, अरे तुझं काही संबंध नाही आहे, काही संबंध नाही. Bogus man, bogus man, नाही बोगस मॅन
Jalnayak झाले ना ते, जलनायक झाले ना.
सांगतो ना मी तुम्हाला, बोगस मॅन. हे पण सांगा, त्यांनी फार मोठं भांडवल केलंय या गावांवर, जिथे कालवे गेले त्या गावांमध्ये इतकं भांडवल केलं, हे सर्व मीच केलं, मीच केलं. त्यांनी गेला दिंडी घेऊन एकदा नाटक केलं एवढंच. अरे हे दिंडी घेऊन जाणं म्हणजे काय मिळवणं आहे का?
पाठवायची वेळ आली.
प्रश्न असा आहे की तुम्हाला मी काय म्हणजे अगदी लिखित देतो, पहिली मान्यता ते 14 मान्यता मी मिळवल्या, तिला रिकाम्या हातांना काम आहे. आणि म्हणून हे असे अनेक सर्व विषय आहेत. लोकांनी 5च गोष्टी मागितल्या होत्या चंद्रकांत, 5 रस्ता पाहिजे, प्यायचं पाणी पाहिजे. अरे प्यायच्या पाण्याबद्दल मी सांगू इच्छितो, जी सरकारची योजना आता चालू आहे केंद्र सरकारची, कोणती? जल जीवन मिशन. प्रत्येक जर तुम्ही इथं काय 10, 20, 25 गावाचे सगळ्यांना मी हात जोडून सांगतो, यामध्ये अत्यंत बारकाईने लक्ष ठेवा, त्या पाईपावर लक्ष ठेवा, त्या ठेकेदारावर लक्ष ठेवा, त्या कामावर लक्ष ठेवा. त्याचं कारण असं की ही जर योजना झाली तर पुन्हा 10 वर्ष आपल्या गावात पाणी येणार नाही. आणि हे पाणी जर नीट नाही आलं, नीट प्यायला मिळालं नाही तर पुढचे 10 वर्ष आपल्याला गप्प बसावं लागेल. आणि मी जे पाहिलंय, ऐकलंय, अनुभवलंय, खूप खूप प्रकारचं याच्यामध्ये घाईगर्दी चालू आहे, खूप भानगडी आहेत. त्या भानगडी सुद्धा गाव पातळी होऊ देऊ नका, बारकाईनं बघा. हा पिण्याचा प्रश्न आपल्याला या पद्धतीनं सोडवता येईल. पिण्याचं पाणी, पाट पाण्याचं पाणी, खरं म्हणजे 2005चा जो कायदा आहे कमी वाटत, तो आपल्यालाच मारक ठरणार आहे. आपल्या धरणांमध्ये पाणी कमी राहणार आहे. 8 TMC पाणी नेलं ना, जायकवाडीला नेलं, काय घेणं ना देणं, त्यावेळेला काही नव्हतं झालं. ब्रिटिश काळामध्ये जी धरणं झाली ती कशासाठी झाली? हा भाग उजाड होता, हा भाग दुष्काळी होता म्हणून झाली, ते त्यांच्यासाठी झाले होते. त्यावेळेला काही तिकडचा विदर्भाचा मराठवाड्याचा विचार नव्हता केला. पण आता हे नाटकं करून राहिले, सत्तेमध्ये हे जास्त आहेत ना, सारे आमदार खासदार एकत्र आले आहेत, प्रेशर आणताय सरकारवर, आणि आपले सुद्धा त्याला अपुरे पडतात. हे मोठा दुर्दैव आहे. भविष्यात हा मोठा विषय आपल्या या शेतीसाठी, आपल्या शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाचा आहे. घाटमाथ्याचा विषय खरं मीच मांडलेला आहे, माझ्या अगोदर फक्त एका माणसाने मांडलेला आहे, आणि तो माणूस म्हणजे श्रीरामपूरचा आमदार, माजी आमदार
कांबळे. नाही नाही,
दौलतराव पवार. दौलतराव पवार हा माणूस त्या सर्व या सह्याद्रीच्या डोंगरामध्ये हिंडला अधिकाऱ्यांना घेऊन, त्यांच्या हिरवा नाला असेल, या हिरवा नाला वगैरे त्या अनेक त्यांनी साईट शोधल्या. आणि त्यावेळेस त्या माणसाच्या लक्षात आलं की हे पाणी जे वाहून जाते ते पाणी अडवलं तर इकडे आणलं तर. आणि मग ती कल्पना मी एक दिवस त्यांच्याजवळ बसलो, त्यांनी मला कागद दिले, सांगितले. मी लोकसभेमध्ये सुद्धा विचारलेलं आहे की हे पाणी इकडे आणायच्या बाबतीमध्ये त्यावेळेला मांडलेलं मी असताना. ते पाणी देखील आता चाललंय गुजरातला वळवायचं, गेलंय ते चाललंय, एका तापी खोऱ्यातलं पाणी नेलंय काही, आणि आता उरलेलं पाणी आम्हाला मराठवाड्याला न्यायचंय.
उपमुख्यमंत्र्याची, मुख्यमंत्र्याची काही घोषणा आहे. अरे, ते पाणी सुद्धा आमचंच आहे ना, आम्हाला द्या ना, आमची अजून शेती अजून कोरडी आहे. या सर्व गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. तर खूप बोलता येईल, खूप सांगता येईल, पण तुम्ही जाणते मतदार आहात, तुम्ही बोलू शकता, सांगू शकता. या सर्व गोष्टी आपल्याला भविष्यात करायच्या आहेत. त्यासाठी ही लढाई अत्यंत महत्त्वाची आहे, अत्यंत म्हणजे खूप परीक्षेची आहे. पण तुमच्या बळावर ही आपण जिंकणारच आहोत. पण यामध्ये काही विघ्न येऊ नयेत, आणू नयेत, यासाठी सर्वांनी एकदम तिथं आता तुम्ही फक्त एक महिना द्या मला. फक्त बाकीचं आयुष्य 5 वर्षच आहे, बाकीचं आयुष्य मी हे तुमच्यासाठी देईल असं या ठिकाणी सांगतो.